नमस्कार शेतकरी मित्रांनो, लोणी मार्केट येथे सुप्रसिद्ध पंढरपूर इथून किरण भाऊ गाय खरेदी करण्यासाठी आले होते. तर त्यांनी पवन भाऊ यांच्याकडून दोन 27-28 लिटरच्या दोन गाई खरेदी केलेल्या आहे. तर किरण भाऊ, पवन भाऊ यांचा व्यवहार कसा वाटला?
एक नंबर व्यवहार आहे, काय अडचण नाही. जे शेतकरी मित्रांना गाई खरेदी करायची त्यांनी अवश्य पवन
आणि तुम्हाला काही अशी धोकाधडी वगैरे काही वाटलं का आपल्या?
नाही नाही, काय सुद्धा अडचण नाही. एक नंबर व्यवहार जसं आपल्या.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 3 सप्टेंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पवनदादा साळवे यांच्याकडे पंढरपूरचे शेतकरी बांधव आले होते गाई खरेदी करण्यासाठी आणि बाकी हैदराबादचे बी शेतकरी आले होते. तर मित्रांनो, जरा गर्दी असल्यामुळे आणि जरा टाईम नसल्यामुळे आपण हैदराबादचे शेतकऱ्यांचे काही व्हिडिओ बनवला नाही, पण तुम्हाला जो आधीचा व्हिडिओ पाहिला ते पंढरपूरचे शेतकरी होते, त्यांनी दोन गाई खरेदी केल्या टॉपच्या. आणि शेतकरी बांधवांनो, हा जो लोणीचा मार्केट आहे ना, मंगळवारपासून चालू होतो दिवसभर आणि बुधवारी पूर्ण दिवस चालतो हा, कारण बाजार मोठे असल्यामुळे हा मंगळवारपासून व्यापारी वर्ग गाई आणतात. मित्रांनो, तुम्हाला जर मंगळवारच्या दिवशी किंवा बुधवारच्या दिवशी लोणी मार्केटमध्ये गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही पवनदादा साळवे यांच्याशी संपर्क साधून गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता, समोर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी कस्टमर आलेले ते तुम्हाला व्हिडिओ वगैरे आपण व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर जर आणि आडे दिवस जर आले तुम्हाला तर आपण गोट्यामधून खरेदी करून देऊ टॉपच्या गाई. तुम्हाला ज्या गाई आवडतील त्या गाई मित्रांनो, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव जातात आणि आपले पवनदादा साळवे यांनी मार्केटमध्ये तुम्हाला पूर्ण फिरवतील. कमीत कमी मित्रांनो, मोठं मार्केट आहे भरपूर. तुम्हाला ज्या मार्केटमध्ये ज्या गाई पसंत आल्या, तुम्हाला जी आवडली, ती मनामध्ये बसली, ती गाई तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून देतील, एकदम चेक करून देतील. अंगाची सडाची बोली, शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. पाहू शकता, दावण पूर्ण फुल भरलेली आणि जशी गाय तशी किंमत. आणि कमेंट करता मला शेतकरी बांधवांनो की तुम्ही किंमत सांगत नाही. तर शेतकरी बांधवांनो, मी काही समक्ष बाजारात जात नाही, कारण सध्या पावसाचं प्रमाण असल्यामुळे आणि एवढं लांब धुळ्याहून जाणं शक्य नाही. तर आपल्याला ते पवनदादा व्हिडिओ वगैरे पाठवून देतात आपल्याला. तर शेतकरी बांधवांनो, किमती सांगतो तुम्हाला मी, जशी गाय तशी किंमत असेल मित्रांनो. तुम्हाला 60,000पासून पण गाय भेटेल, 70, 75, 80, 85, लाखाच्या वरती पण गाय भेटेल. म्हणजे जशी गाय तशी किंमत, तुमचा बजेट कसा असतो त्याप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी गाया खरेदी करून देतील. आणि वातावरणाचं असं आहे मित्रांनो, तुमच्याकडे जर गरमीचं वातावरण असेल तर तुम्हाला ज्या कमी टक्केवारीच्या गाई खरेदी करून देतील. तुम्हाला जर प्युअर क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल त्या पण तुम्हाला खरेदी करून देतील. एकदम गॅरंटीच्या गाई असं मित्रांनो, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि लोणी मार्केट म्हटलं गेलं तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मार्केट आहे. MP, UP, Gujarat, आपल्या महाराष्ट्रातून परत कर्नाटक, हैदराबाद, भरपूर शेतकरी बांधव आपल्या व्हिडिओ पाहून पवनदादा साळवे यांच्याकडून गाई खरेदी करतात.
आडे दिवस पण येतात मित्रांनो, तुम्हाला आडे दिवस पण आपण त्यांची व्हिडिओ दाखवतो मी, कारण भरपूर शेतकरी बांधव येतात, व्यवहार चांगला आहे, माणसं चांगले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि गाई खरेदी करायची असेल तर पवनदादा साळवीशी एकदा नक्की संपर्क साधा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन नंबर टाकलेले आहेत, दोघांना कॉल करा, एक नाही लागलं दुसऱ्याला कॉल करा मित्रांनो, आणि तुम्हाला लगेच लाईव्ह ते तुम्हाला व्हिडिओ वगैरे पण टाकून देतील किंवा आपण समक्ष आले 24 घंटे तुम्हाला कधी पण त्यांच्या दावणीमध्ये त्यांचा गोठा आहे, गोट्यामध्ये तुम्हाला गाई खरेदी करून देतील. चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.